ठरलं तर मग या मालिकेमध्ये मी आजचा जबरदस्त आणि इंटरेस्टिंग एपिसोड तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे. मग आता मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळत आहे की दोन सत्याचा उलगडा होणार आणि ते दोन्ही सत्य एकदम जबरदस्त आहे. त्या दोन्ही सत्याने सर्व सुभेदारांची व किल्लेदारांची बोलतीच बंद होणार आणि प्रियाची तर फुल हकलपट्टी होणार आहे. आणि या सत्यामुळे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही काम अगदीच सोपं होणार आहे. तर मग मित्रांनो, ते दोन सत्य नेमकं कोणते हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. मग आता आपण मित्रांनो पाहतोय की प्रिया बळजबरीने सुभेदारांच्या घरामध्ये घुसतीये. बळजबरीने म्हणजे तशी ती अश्विनशी लग्न करून घरामध्ये शिरली आहे, पण मात्र तिने अश्विनवरती देखील बळजबरीच केली होती. तिने अश्विनला आपल्या प्रेमाच्या खोट्या जाळ्यामध्ये ओढलं आणि त्याच्याबरोबर लग्न केलं. त्या स्वार्थी प्रियाने फक्त एका गोष्टीसाठी अश्विनबरोबर लग्न केलं, ते म्हणजे तिला सुभेदारांची प्रॉपर्टी हवी होती आणि त्याच्यासाठी अर्जुनशी लग्न करायला जमलं नाही, अर्जुन आपल्या हातामध्ये आला नाही म्हणून प्रियाने अश्विनबरोबर लग्न केलं आणि सुभेदारांच्या घरामध्ये शिरली. बरोबर आता एक एक प्रिया कटकारस्थानं करत सायलीच्या विरोधामध्ये पूर्णाजी आणि कल्पना यांना भडकवून देते. पण मात्र या सगळ्या गोष्टीचा सायलीला उलट फायदा होतोय. प्रिया जे काही कटकारस्थान करतेय त्या गोष्टीचा सायलीलाच फायदा होतोय. तर मग आता मित्रांनो, ते म्हणजे कसं काय, तर प्रिया आता खूप सारे नाटकं करत सायलीला घरातली सर्व कामं करायला लावते. पण मात्र सायलीचा तर हाच छंद म्हणायला पाहिजे आणि सायलीला उलट छान वाटतं की तिने घरातली कामं केली. मग म्हटल्यानंतर इथे फायदा झाला तो म्हणजे सायलीचाच. मग आता मित्रांनो, ती दोन सत्य म्हणजे कोणती, म्हणजे पहिलं सत्य प्रिया ही तन्वी नाहीये हे कोर्टामध्ये सरळ सरळ उघड होणार आहे आणि ते सुद्धा कोणाच्या तोंडून, तर साक्षीच्या तोंडून. साक्षी सरळ सरळ कोर्टामध्ये सांगून देणार आहे की प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि फक्त तिला किल्लेदारची प्रॉपर्टी हवी होती. तिला किल्लेदारची प्रॉपर्टी मुलगी म्हणून आयती ओयती मिळणारच, पण मात्र तिला तर आता सुभेदारांच्या प्रॉपर्टीजवरती सुद्धा नजर पडली आणि त्याच्यामुळे तिने आता अश्विनशी लग्न केलं. साक्षी पुराव्यानिशी हे सर्व कोर्टामध्ये सादर करते, ते म्हणजे का, तर आता व्हिडिओच्या शेवट आपल्याला ते समजणारच आहे. आता साक्षीच्या वकील म्हणजेच की मालिनी वकील या साक्षीला सोडवण्याचा प्रयत्न करतच असतात, पण मात्र मालिनी वकील यांना साक्षी नेमकं काय लायकीची आहे हे चांगलंच माहिती असतं. महिपतने त्या मालिनी वकिलांना सुद्धा खूप सारे पैसे दिलेले असतात. अर्जुनने साक्षीच्या अगेन्स्ट खूप सारे पुरावे गोळा केलेले असतात आणि आता काही साक्षीची सुटका नाही. जेव्हा कोर्टामध्ये मालिनी वकील आणि अर्जुन हे दोघे एकमेकांच्या समोर उभे असतात, त्यांची केस सुरू असताना अर्जुन कोर्टामध्ये साक्षीदारसह पुराव्यासह साक्षीचा बरोबर बँड वाजवतो आणि आता साक्षीला पुढे बोलायला अर्जुनने काही चान्ससुद्धा ठेवलेला नसतो. मालिनी वकीलसुद्धा शांत झालेले असतात. आता साक्षीला खरं काय सांगण्या इतपत दुसरा पर्यायसुद्धा अर्जुनने ठेवलेला नसतो. मग आता त्याच्यानंतर साक्षी सगळं काही रागात आणि खरं खरं बोलून टाकते की हो, विलासचा मर्डर मीच केला, मला आश्रमाची जागा हवी होती आणि तिथे मला प्लॉट उभा करायचा होता, म्हणूनच प्रिया आणि मी आधीपासनं मैत्रिणी होतो, आधीपासनं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो. मी प्रियाला पैसे देऊन त्या आश्रमाचे कागद चोरून माझ्या ताब्यात घेणार होते आणि बरोबर आश्रमावरती कब्जा करून मी तो आश्रम पाडून तिथे प्लॉट बांधणार होते. याच्यासाठीच आश्रमामध्ये कोणी नसताना त्याचाच फायदा घेत मी आणि प्रिया दोघी आश्रमामध्ये शिरलो. हा विलास म्हणजे तो महिपतचाच माणूस होता. महिपतनेच त्याला आश्रमामध्ये प्रॉपर्टीचे पेपर शोधायला पाठवलेलं होतं. मग आता विलास, साक्षी, प्रिया हे चौघेही आश्रमाचे पेपर शोधतच असतात. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ त्यांना पाहतात आणि लगेच मोठ्याने ओरडत विचारतात की काय चाललंय तुमचं? मग आता प्रिया घाबरून जाते. साक्षी सांगू लागते की काही नाही, आम्ही इथे आश्रमाचे पेपर शोधायला आलोय आणि आता मधुभाऊ तुझा खेळ खलास. मधुभाऊ, साक्षी, विलास यांच्या चौघांच्याही झटापटीमधनं साक्षीच्या हातून गोळी झाडली जाते आणि ती विलासला लागते आणि विलासचा जागेवरती मर्डर होतो. प्रियासुद्धा हा सगळा प्रकार पाहते. प्रिया लगेच खाली पडलेली बंदूक उचलते. त्याच वेळेला प्रियाने मधुभाऊंच्या डोक्यामध्ये फ्लॉवर पॉट घातला होता आणि त्याच्यामुळे मधुभाऊ जागेवरती बेशुद्ध पडले होते. मग आता याचाच फायदा घेत प्रिया ती खाली पडलेली बंदूक उचलते आणि ती मधुभाऊंच्या हातामध्ये देते, जेणेकरून त्याच्यावरती मधुभाऊंच्या हाताचे ठसे उमटले जातील. आणि मग आता साक्षी तिकडनं पळ काढते आणि विलासची जेव्हा डेड बॉडी सापडली जाते तेव्हा प्रिया तिथे होती असं कळतं. मग प्रिया आता लगेच आता मधुभाऊंवरती सगळा आरोप ढकलून देते. विलासचा खून मधुभाऊंनीच केला आणि मी ही गोष्ट स्वतःच्या डोळ्याने बघितली. पण मात्र उघड उघड ही गोष्ट सिद्ध होते, तिथे साक्षीसुद्धा होती. मग आता जे काही घडलंय ते सर्व साक्षी कोर्टाला सांगते. आता इथे प्रियासुद्धा अडकून पडलेली असते. प्रियाच्या तोंडून आता शब्द फुटत नसतात, तिला घाम आलेला असतो. पण मात्र या गोष्टीमुळे रविराजला तर मोठा धक्काच बसलेला असतो की ही नालायक प्रिया असा खोटारडेपणासुद्धा करू शकते. साक्षी फक्त इतकंच नाही सांगत, तर साक्षी पुढे हे सुद्धा सांगते, साक्षी ही प्रियाच आहे, ती खोटी तन्वी आहे, ती खरी तन्वी नाही आहे. जेव्हा नागराज आणि महिपत हे सगळे कॉन्टॅक्टमध्ये असतात तेव्हा प्रियाला हे तन्वीबद्दलचं सत्य कळतं आणि प्रिया त्याचाच फायदा घेत नागराज आणि प्रिया यांच्या दोघांनाही समजतं की सायली म्हणजेच की तन्वी आहे. आणि ते गाठवडं म्हणजेच की ज्याच्यामध्ये सायलीच्या लहानपणीच्या वस्तू असतात ते गाठवडं प्रिया स्वतःच्या ताब्यामध्ये घेते आणि ते आता रविराजला दाखवते की एवढ्या सगळ्या वस्तू आहे जेणेकरून रविराजला पटेल की तीच तन्वी आहे म्हणून. प्रियाने आता एवढा सगळा ड्रामा केला हे सर्व साक्षी कोर्टामध्ये असं उघड उघडपणे सांगून देते. प्रिया आता मोठ्याने ओरडत म्हणते की नाही, ही साक्षी स्वतःला वाचवण्यासाठी माझ्यावरती सर्व काही ढकलून देते, पण मात्र साक्षीला माहिती असतं की माझीही वाट लागली आहे, आता मी हिची सुद्धा वाट लावणार. साक्षी लगेच म्हणते प्रियाचं जे तन्वी असल्याचं गाठोडं आहे ते मधुभाऊंना दाखवा, मधुभाऊच काय ते खरं काय ते सांगतील. मग त्याच्यानंतर लगेच ते प्रियाचं तन्वी असल्याचे पुरावे म्हणजेच की तिच्या गळ्यातलं लॉकेट, आणखी तो लहान तन्वीचा फोटो हे सर्व मधुभाऊंना दाखवलं जातं. आणि पुढे कोणी काय बोलणार तेवढ्यातच लगेच मधुभाऊ बोलतात हे तर माझ्या साऊच्या वस्तू आहेत आणि या माझ्या सायलीच्या वस्तू या तन्वीकडे कशा काय आल्या? जेव्हा साऊचा ॲक्सिडेंट झाला होता, जेव्हा मी तिला आश्रमामध्ये आणलं तेव्हा तिच्याकडच्या या वस्तू माझ्याकडे होत्या. मी या लहानपणीची आठवण म्हणून ठेवली होती. मग आता मधुभाऊ सर्व काही उघड उघड क्लिअर करतात. आता हे पाहता रविराजला तर मोठा धक्काच बसलेला असतो. रविराजच्या पायाखालची तर पूर्ण जमीनच सरकलेली असते. रविराज चवताळून उठतो आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता प्रियाच्या सनकन कानाखाली बसवतो. अश्विनची सुद्धा एवढी मोठी फसवणूक झाली, त्याच्यामुळे तो परत खसून गेलेला असतो. पण मात्र आता इथे दुसरं आश्चर्य म्हणजे अर्जुनला तर भयंकर आनंद झालेला असतो की त्याचं लग्न तन्वीशी झालं आणि सायली हीच तन्वी आहे. लगेच कोर्टामध्ये सुनावणी होते की साक्षीला जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे आणि त्याचबरोबर प्रियासुद्धा जेलमध्ये जाणार, कारण की प्रियाने कोर्टाची एवढी मोठी फसवणूक केली आणि रविराजची सुद्धा एवढी मोठी फसवणूक केली, म्हणून साक्षी आणि प्रिया दोघीही बरोबर जेलमध्ये जातात. साक्षीला सुद्धा कोठडी होते आणि प्रियाला सुद्धा. आता बाकी काही नाही, सडा म्हणाव जेलमध्येच. इकडे एका बाजूला रविराज खूप रडत असतो. तो सायलीला वाटेल तसं बोलला, सायलीचा छळ केला म्हणून त्याला खूप त्रास होत असतो. मग आता रविराज सायलीची हात जोडून माफी मागतो की सायली खरंच मला माफ कर, माझं चुकलं. इकडे कल्पना आणि प्रिया ह्या दोघीही रडत असतात आणि सायलीला म्हणत असतात, सायली आम्हाला सुद्धा जमल्यास माफ कर, कारण आम्ही सुद्धा तुझ्याबरोबर खूप वाईट वागलो, तुला नको नको ते बोललो, तुझा छळ केला आणि ते प्रियाच्या नादी लागून आम्ही तुझ्याशी नको नको ते वागलो गं. मग आता याच्यानंतर सायली तर आपली बिचारी मोठ्या मनाचीच. सायली लगेच त्यांच्या सगळ्यांना माफ करून टाकते आणि त्यांचं खऱ्या अर्थाने सर्व कुटुंब हे एकत्र आलेलं असतं. अर्जुनसुद्धा खूप खुश असतो आणि इथे मेन म्हणजे पूर्णाजीने प्रतिमाचं वचन पाळलेलं असतं, याचा पूर्णाजीला एका बाजूला आनंदच असतो. तर मग मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे नवनवीन ट्विस्ट मी तुमच्यासाठी घेऊन येतच असते. त्याच्यासाठी व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you for watching.